नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात techno shikshak हा यूट्यूब चॅनल आणि मी हा तुमचाच मित्र nepwalwalde. तर मित्रांनो, सातवा वेतन आयोगाबद्दलचा नवीन अपडेट काय आहे, आजची बातमी काय आहे, प्रत्यक्ष पगार कधीपासून मिळणार आहे, थकबाकीबाबत शासनाने कोणते महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत, या सर्व गोष्टीची माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या techno shikshak हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला असाल तर धन्यवाद, मी तुमचा फार फार आभारी आहे. परंतु जर तुम्ही अजूनही माझा हा techno shikshak यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केला नसाल तर खाली दिलेला सबस्क्राईब या बटनावर क्लिक करा आणि सबस्क्राईब करा आणि बाजूलाच दिलेल्या नोटिफिकेशन बेलवर क्लिक करा, याने तुम्हाला मी अपलोड केलेले सर्व व्हिडिओ सर्व अगोदर बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सातवा वेतन आयोगाचे सर्व प्रश्नांची उत्तर हवी असल्यास वर दिलेल्या आय या बटनावर क्लिक करा, याने तुम्हाला मी अपलोड केलेले सर्व व्हिडिओ बघायला मिळणार आहेत. मी बरीचशी माहिती तुम्हाला याच्यामध्ये द्वारे देऊ शकतो. तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये नेमके काय आहे ते. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करण्यासंदर्भातील अधिसूचना गुरुवारी रात्री राज्य शासनाने काढली, पण त्याचा प्रत्यक्ष लाभ februwari paid in march महिन्यात मिळणार आहे. राज्य शासनाचे 17 लाख कर्मचारी आणि 6.5 लाख सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना या वेतनवाढीचा फायदा होईल. सूत्रांनी सांगितले की गुरुवारी काढलेली अधिसूचना राज्यातील सर्व शासकीय कार्यालयांना येत्या 2 दिवसात पाठवली जाईल आणि त्यानुसार प्रत्येक कार्यालयातील वेतनाशी संबंधित अधिकारी पे युनिटकडे वेतनपत्रक सादर करेल. 15 फेब्रुवारीपर्यंत हे काम पूर्ण होऊन मार्चच्या वेतनात प्रत्यक्ष लाभ मिळणार आहे. हे करताना जानेवारीच्या वेतनातील सातवा वेतन आयोगाच्या फरकाची रक्कम ही थकबाकीची रक्कम म्हणून सर्वांना दिली जाणार आहे. त्यानंतर बघूया थकबाकीबाबत. सर्व शासकीय कर्मचाऱ्यांची 1 जानेवारी 2016 ते 31 डिसेंबर 2018 पर्यंतची एकूण 3 वर्षाची थकबाकीची रक्कम ही कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधीच्या म्हणजेच GPFच्या खात्यामध्ये जमा करण्यात येईल. थकबाकीची रक्कम जमा करण्याचे काम सन 2019-20 पासून पुढील 5 वर्षात केली जाणार आहे. थकबाकीची ही रक्कम जमा झाल्यापासून 2 वर्षापर्यंत काढता येणार नाही. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या या 3 वर्षाच्या थकबाकीच्या रकमेबाबत स्वतंत्रपणे एक वेगळा आदेश काढण्यात येणार आहे. त्यानंतर बघूया वार्षिक वेतनवाढी संदर्भात. वार्षिक वेतनवाढ ही आधी 1 जुलैला दिली जायची, पण आता सातव्या वेतन आयोगाच्या राजपत्रानुसार यापुढे वेतनवाढ 1 जानेवारी किंवा 1 जुलै यापैकी कोणत्याही एका तारखेला मिळणार आहे. तर मित्रांनो, याच प्रकारची ही बातमी आहे. मित्रांनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया खाली दिलेल्या थंब या बटनावर क्लिक करून लाईक करा, मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओ संदर्भात काही प्रश्न विचारचे असतील, काही शंका असतील तर खाली दिलेल्या कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही ते लिहू शकता. मी तुमच्या प्रश्नांचे नक्कीच उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. तर मित्रांनो, यापुढे अशाच प्रकारच्या चांगल्या व्हिडिओची माहिती मिळवण्याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा माझा यूट्यूब व्हिडिओ पूर्ण बघितलात त्याबद्दल मी तुमचा फार फार आभारी आहे. आता परत एकदा भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत एक छानशी माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.